तर हॅलो भावांनो, चला सकाळ सकाळ पुन्हा एस टी आडवी, काय विषय नाही. बोललो ठीक आहे जाऊ दे, मोठी गाडी म्हणून बसत नाही म्हणून हळूहळू. तर बोललो गाडी बिडी जाऊ दे, काय विषय नाही म्हणून पुन्हा वेळास कोणाला जायचं पुण्या बिण्याला जाऊ शकता. नंतर डायरेक्ट मराठी शाळेत, म्हणून लय आठवणी शाळेतल्या, काय विषय ना. मराठी शाळेत आलो तर काय तनिषची मीटिंग होती, तर बोललो जातो, मम्मी काय घरी काम करू त्याच्यामुळे मला जायला लागलं. तर काय आपले शेठ बघा, त्यांना भेटलो वगैरे, बसलो मीटिंगला. नंतर काय घरी आला डायरेक्ट, आज काम करणार, रस्त्याला खड्डे पडलेलं ते बुजवणार. तर मस्तपैकी सगळा जाल्ला खड्डा बिड्ड बघा, आग लागली, जाम मोठी आग लागली, सगळा डांबर इंबर आतमध्ये जल्ला फकाट जायला. नंतर तर काय आपली गँग आलेली सगळी, तर काय यांचं नियोजन बोललो चला आधी आपण जाऊया पाणी बिणी घालूया कलबात जाऊन. तर गाडीत पाण्याच्या भरण्या बिरण्या भरल्यावर काय ना ज्या आयला एकदाचा पोचला. कशी झाले झाडं भावना विषयच ना. तर पाणी साचत नव्हतं म्हणून झाडांना गोल राऊंड मारत होतो, दगडीन झाला बिन घातला बितला. नंतर आलो घरी, घरी आलो डायरेक्ट खेळायला. शनिवार रविवार आपला काय दिवस फक्त खेळण्यातच जातं, काय विषय. नंतर मॅच चालू झाली, एकदाच इकडून तिकडून धावायला सुरुवात, ज्या आयला निसे शिव्या घाल, हे घाल, त्या घाल. गावाला आनंद हाच भावना कसा खेळायचा, ज्या आयला बॉक्स खेळत होता, काय विषय नाही. शनिवार रविवार फुल फकाट नियोजन असतं आमचा, काय नाद करायचा नाही गावाला. तर सुरुवात झाली, नंतर परत मॅची मॅची निस्त्या मॅची. तर भावानं काय विषय नाही, खेळत राहा, आनंद राहा, मस्तपैकी आनंद एन्जॉय करा. संध्याकाळी घरात आलो तर फकाट नियोजन. हे बघा सगळे डॉन लोक बसलेले, यांच्यासोबत जरा टाइमपास केला. आयुष भिऊ जा, सुमित देवेंद्र चाय बी पितात एक नंबर. संध्याकाळी नियोजन लागला शेवटीला भावांनो, शेवटीला नियोजन लावायला लागतं. तुम्ही काही जास्त खाऊ नका, आम्ही खाता म्हणून जाऊ दे, ज्या आयला कोण आजारी वगैरे पडला तर वाटवलं तरी आम्ही घेतला याला. आज पण झाला सहाशे रुपयाचा बिल. तर नंतर आलो घरी, घरी आलो तर काय भाऊ कसा दिसते आतमध्ये जायला काला काला. असू दे, उद्या भेटू. आतासाठी बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू.